हॅलो फ्रेंड्स, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण 2 किलो गव्हाच्या कुरडया कशा बनवायच्या आहेत ते स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
येथे मी 2 किलो गहू घेतला आहे. याला चाळून आणि यातले खडे ते सगळं काढून स्वच्छ करून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून गहू घेतले आहेत आणि त्यामध्ये आता दुसरं पाणी घालून घेतलं आहे. आता याला झाकण लावून ठेवून देऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी यामधलं पाणी काढून घेऊ. गव्हातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे. आता यामध्ये मी दुसरं पाणी घालून घेत आहे. गहू बुडतील इथपर्यंत यामध्ये आपण गव्हाच्या 1 इंच वरती पाणी घालून घेणार आहोत. यामध्ये भरपूर पाणी घालून घेतलं आहे. आता याला झाकण लावून देऊ. आज तिसरा दिवस आहे. आता तिसऱ्या दिवशी सकाळी आपण यातलं गव्हातलं पाणी काढून घेऊया आणि यामध्ये दुसरं पाणी घालून घेऊ. गव्हातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे. आता यामध्ये मी दुसरं पाणी घालून घेत आहे. याला झाकण लावून ठेवून देऊया. 3 दिवस गहू छान भिजून घेतले आहेत. आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी आपण यातलं पाणी काढून घेत आहोत. आता आपण चीक काढायला घेणार आहोत. चीक काढण्यासाठी सकाळी चीक काढून घ्यायचा आहे. येथे मी सर्व पाणी काढून घेतलं आहे. आता आपण चीक काढायला घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडे गहू घालून घेत आहे. मिक्सर जारमध्ये मी ते गहू घालून घेतले आहेत. आता यामध्ये पाणी घालून घेऊया आणि वाटून घेऊ. गहू छान वाटून घेतले आहेत. आता कढईमध्ये मी चाळणी ठेवून देत आहे आणि त्यावर आपण वाटून घेतलेले गहू गाळून घेऊया. चाळणीमध्ये वाटून घेतलेले गहू घालून घेतले आहेत. आता आपण येथे मी पावभाजी मॅशरने गहू छान दाबून घेत आहे, म्हणजे त्यातला चीक छान सर्व दाबून काढून घेत आहे. यातला चीक आपण मॅशरने छान दाबून काढून घेतला आहे. हा चोथा आपण मोठ्या परातीमध्ये काढून घेऊ. नंतर त्यामध्ये पाणी घालून त्यातला पण राहिलेला चीक काढून घेऊया.
सर्व गहू येथे मी मिक्सर जारमध्ये पाणी घालून वाटून घेतले आहे आणि गाळणीने गाळून त्याचा चीक हा सर्व गाळून घेतला आहे. कढईमध्ये आणि पातेल्यामध्ये सर्व चीक काढून घेतला आहे. परातीमध्ये काढून घेतलेला हा चोथा आपण त्यामध्ये भरपूर पाणी घालून त्यामधील चीक काढून घेऊया. सर्व चोथा येथे मी हाताने छान चुरून घेतला आहे. बघू शकता यामध्ये भरपूर असा राहिलेला चीक निघत आहे. आता याला याचे गोळे तयार करून घेऊया आणि यातला चीक काढून घेऊ. चोथ्यामध्ये मी 2 वेळेस पाणी घालून यातला सर्व चीक काढून घेतला आहे. आता याला गाळणीने गाळून घेऊया. अजून एकदा याला मी गाळणीने सर्व चीक गाळून घेत आहे. सर्व चीक येथे मी गाळणीने 2 वेळेस गाळून घेतला आहे. येथे मी डब्याला पातळ ओढणी बांधून घेतली आहे. आता सर्व राहिलेला चीक त्यामध्ये गाळून घेऊया. येथे मी दोनदा गाळणीने चीक गाळून घेतला आहे आणि तिसऱ्यांदा पातळ ओढणीने चीक वस्त्रगाळ करून घेतला आहे. बघू शकता आपला सर्व चीक हा छान झालेला आहे. आता यामध्ये आपण त्रुटी फिरून घेऊ, त्यामुळे चीक छान आपला पांढरा शुभ्र होईल. त्रुटी छान चिकामध्ये फिरून घेतली आहे. आता याला झाकण लावून ठेवून देऊया. चीक काढल्यानंतर रात्रभर आपण याला असंच ठेवलं होतं. बघू शकता चीक सर्व तळाशी खाली बसलेला आहे आणि सर्व पाणी वरती आलेलं आहे. आता हे सर्व पाणी आपण काढून घेऊ. बघू शकता येथे मी चिकातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे. चीक छान पांढरं शुभ्र झालेलं आहे. आता हे सर्व चीक आपण उलथन्याने याला काढून घेऊया.
तळाशी बसलेला सर्व चीक येथे मी काढून घेतला आहे. आता हा सर्व चीक आपण पातेल्यामध्ये काढून घेऊ. येथे मी पातेल्यामध्ये चीक काढून घेतला आहे. एक पातेलं भरायला थोडासा कमी आहे चीक. ज्या पातेल्यामध्ये मी चीक काढून घेतला होता त्याच पातेल्यामध्ये पाणी घालून घेत आहे. यामध्ये मी एक पातेलं भरून पाणी घेतलं आहे. आता हे मी थोडं जास्तीचंच पाणी यामध्ये घालून घेत आहे. एक ग्लास एक्स्ट्राचं पाणी घालून घेत आहे. आता हे पाणी उकळण्यासाठी ठेवून देऊ. आता यावर झाकण ठेवून देऊया आणि पाणी उकळल्यानंतर आपण या चीक हटून घेणार आहोत. 15-20 मिनिटांनंतर पाहू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामधलं थोडं पाणी मी काढून घेत आहे. थोडं जास्तीचंच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यातलं पाणी थोडं काढून घेऊया. काढून ठेवलेलं पाणी झाकून ठेवून देऊ, म्हणजे आपल्याला जर कमी जर वाटलं तर त्यामध्ये टाकण्यासाठी हे पाणी आपण जास्तीचं गरम केलेलं आहे. आता यामध्ये मी थोडं मीठ घालून घेत आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता चुलीतला जाळ थोडा कमी केला आहे. आता यामध्ये आपण चीक घालून घेऊ. थोडं थोडं चीक घालून याला एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. चीक चांगला आपल्याला हटून घ्यायचा आहे. येथे मी चाटूने हलवून घेत आहे. तुम्ही चाटू नसेल तर इथं बेलणं पण वापरू शकता. सर्व चीक एकसारखा हटून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी होणार नाहीत. चीक हटताना येथे मी चुलीचा जाळा कमी केलेला आहे. तुम्ही जर गॅसवर चीक हटत असाल तर गॅस कमी करून कमी गॅस फ्लेमवर चीक चांगला हटून घ्यायचा आहे. येथे मी एकसारखा छोट्या चाटूने चीक चांगला हटून घेतला आहे. आता येथे मी मोठा चाटू घेत आहे, त्याने चीक हटून घेऊया. 7-8 मिनिटं येथे मी चीक चांगला एकसारखा हटून घेतला आहे. एकसारखं चीक हटल्यामुळे त्यामध्ये गाठी होत नाहीत.
चीक चांगला हटून घेतला आहे. तळाशी चीक लागू नये म्हणून यामध्ये मी थोडं अर्धा ग्लास तळाशी पाणी घालून घेत आहे. अर्धा ग्लास येथे मी काढून ठेवलेलं गरम पाणी यामध्ये घालून घेतलं आहे. आता याला एकदा हटून घेऊया. चीक हटताना दोघी असतील तर सोपं जातं. एक जण चीक वततं आणि एक जण हटतं, एक जण पातेलं धरतं, त्याच्यामुळे चीक हटायला सोपं जातं. इथे आमच्या ताई आणि मी, आम्ही दोघींनी चीक हटून घेतलेला आहे. चीक चांगला हटून घेतला आहे. आता यावर झाकण ठेवून देत आहे आणि 5-6 मिनिटांनी चेक करून घेऊया. आता याला अजून एकदा हटून घेऊ, म्हणजे राहिलेल्या गाठी मोडतील. चुलीचा कमी जाळ करून इथे मी चीक एकसारखा 5-6 मिनिटांनी हलवत राहिले आहे. सर्व मिळून इथे 35-40 मिनिटं इथे मी चीक छान शिजून घेतला आहे. चीक छान शिजला आहे. आता आपण कुरडया घालायला घेऊया. येथे मी सोऱ्याला शेवची चाळणी लावून घेतली आहे आणि त्यामध्ये चीक घालून घेतला आहे. आता सोऱ्या झाकण लावून घेऊया सोऱ्याला आणि कुरडई पाडून घेऊ. येथे मी प्लॅस्टिकच्या शीटवर कुरडया पाडून घेत आहे. तुम्ही प्लॅस्टिकच्या शीट किंवा सुती कापड यावर पण कुरडया पाडून घेऊ शकता. गरम गरम असतानाच कुरडया पाडून घ्यायच्या आहेत. आता राहिलेल्या कुरडया पण आपण अशाच करून घेऊया. येथे मी सर्व कुरडया घालून घेतल्या आहेत. 5-6 तासानंतर बघू शकता कुरडया छान सुकल्या आहेत. आता याला दुसऱ्या बाजूनी पलटून घेऊ, म्हणजे राहिलेली जी बाजू वल्ली आहे ती पण छान वाळल्या जाईल. येथे मी 3 दिवस एकसारख्या उन्हामध्ये कुरडया वाळवून घेतल्या आहेत. बघू शकता 3-4 दिवसांनी कुरडया छान सुकल्या आहेत. आता याला आपण तळून घेऊया. कुरडई तळण्यासाठी येथे मी कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलं आहे. आता याला आपण तळून घेऊ.
बघू शकता मस्त कुरडई झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.